ते बघा योगेश ना कुठं नाही ते बॅट बॉल खेळायलेत ना, बघा त्याचा डाव उठवला योगेशने. किती आम्ही इथं बसवलं, इथं खेळणार, तिकडं नेलं तिकडं खेळणार, बरोबर तिथंच खेळायचं म्हणते. त्याचा डाव उठवला त्यानं, त्याचा डाव बंद करून टाकला. असा आहे योगेश आगाऊ. ते बघ, या खेळायला. आम्ही बघा कशी खेळतोय. असं करायचं, असं खोदायचं असतं. तिकडून बस तू. तिकडून बस की तू. येते इथं बस. असं खोदायचं असतं. हे बघ. हे बघ.
माझं करू दे ना.
आई, हे बघ की वल्ल काढून दिलं ना तुला. हे बघ. हे बघ. या खेळायला. हिरो. कोण कोण खरं खरं सांगा, कोण कोण माती खेळलेली आहे लहानपणी? आमच्या गावाला असताना आम्ही लय खेळलेलो आहे, पण समुद्रात.
मला
योगेश चल पाण्यात, पाण्यात जाऊ तर चला. इथं काय जमत नाही.
त्यांना पाण्यात नाही जायचं तुम्ही.
का?
मला जावंच वाटत नाही तिथे.
पाण्यात आता पाण्यात जाऊ तर चला.
पाण्यात.
बंद करा आता.
आहेस कोमल, कोणत्या विचारात आहेस?
मी विचार करते, आपण इथं आहे तर दर संडेला येतो समुद्रावर. आपली परत बदली झाली तर परत नवीन जागी संसार घेऊन जायचा, परत नवीन जागी, दुसऱ्या जागी असं समुद्र येईल का नाही याची काही गॅरंटी नाही.
मला हे बघ मी काय केलं.
म्हणून विचार करू लागले. म्हणून विचारात गुंतले होते हो.
बर.
प्रत्येक वेळा एक नवीन खेळायला घेते आणि कसं खेळायला बघा. मी उठले बाबा. ए चल रे पाण्यात जाऊ ता. बघा कसा खेळतो. असं कर, असं कर. माती गेली योगेशच्या डोळ्यात. चल माती माती होत नाही बरं. चल बस झालं आता. अरे डोळ्यातली माती निघा ना. चल आता ओल्यामध्ये खेळू चल.
तुला मध्ये खेळायचं असेल तर तुला हे करावं लागेल.
काय?
तिथं प्रेम
प्रेम करते मी, चल. <laughs> प्रेम करावं लागेल. प्रेम करते, चल ओल्या. चल इकडं बघ, इकडं बघ, इकडं किती माकलाय बघा.
तिकडं नुसतं पाणी, नुसतं पाण्यामध्ये खेळू शकतेस का?
खेळू शकते. चला आता मी चाललो समुद्रात, है ना बाबू? चला समुद्रात जरासं खेळायचं. आज सहलीची झाली होती, सहल आली. तर योगेश कसा पळते, उड्या मारीतच पळते.
पाणी दे त्याला, पाणी दे, याला उचकी लागली.
हा, पाणी. मी एवढी काऊन हसाय तुम्हाला दाखवते माझ्या हसण्याचं कारण काय ते. योगेश माहित आहे, एवढा सगळा समुद्र सोडाय त्यानं, एवढा सगळा बीच सोड, ते तिथे खेळायलेत ना, त्याच्या बाजूला जाऊन बसलाय. हे इथं आम्ही बसवलं, इथं बसला नाही, तिकडं बसलं तिकडं नाही, त्याच्या बरोबर त्याच्या साईडलाच बसलाय. योगेशनं लय हसवलं बाई, ते पण सगळे हसायले तर नाही की ते पण सगळे हसायले ते योगेशला. उद्या काय करायचं, किती बघा निवांत किती खेळायला आहे, किती निवांत खेळायला आहे. इकडं फुटबॉल वाले आहेत.
मम्मा, हे काय मी तुम्हाला करू शकते?
हे बघा कसा योगेश, योगेश लाट आली की घाबरतो, लाट आली की घाबरतो. बघा याला काय म्हणतात हो, किती किती धावत यायला बघा, लाट आली तसा धावत येतोय. आता लाट गेली ना की धावत. योगेशचे सगळे खेळणे नेले कोणा लेकरांनी, हे दोनच ठेवलं लेकराला. चालू आम्ही घरी. ठीक आहे, असा गरमागरम चहा बनवला आहे, मी आता चहा पिणार आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. Bye bye.